गाई आली अंगणात घेऊन वासर बरोबरात, कुणी म्हणाल वसुबारस साजरा करू दिवाळीचा आरंभ. हळद कुंकू लावू गाला घालू फुलांच्या माळ गळ्याला, दूध तिचं शुद्ध पावन माये सारखी ती आपुलकीनं. चाटते हात पहा ग बघा गाईची माया किती गोड वाटे. अगं आई रोज येऊ देती मुलं म्हणती हसत हसत. आज उपवास उद्या फराळ दिवाळीचा लागला बघ ताळ. वसुबारसचा दिवस खास गाईविना अपुरा साज. सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजपासून दिवाळीची सुरुवात झालेली आहे. तर वसुबारस म्हणजे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशीला जी द्वादशी येते तर त्या दिवशीला वसुबारस असे म्हणतात. काही ठिकाणी गोवत्स द्वादशी असेही म्हणतात बघा या वसुबारशीला. आणि या दिवशी जे आहे तर ते वसुबारस म्हणून गाईची आणि गाईच्या वासराची जी आहे तर ती Pooja केली जाते. बऱ्याच ठिकाणी आता खेडेगावात वगैरे त्यांच्याकडे गाई वगैरे असतात तर त्या छान सकाळी गाईंना आंघोळ घालतात, त्यांच्या वासरांना आंघोळ घालतात आणि छान अशी त्यांची Pooja करतात. बऱ्याच महिला आज उपवास देखील करतात गाईची, त्यांना गोडधोड खायला वगैरे म्हणजे त्यांना नैवेद्य वगैरे दाखवतात. वसुबारस म्हणजे बघा आता वसु म्हणजे संपत्ती किंवा समृद्धी आणि बारस म्हणजे द्वादशी म्हणजे 12वा दिवस, असं म्हणजे वसुबारशीचा जे आहे तर ते अर्थ आहे. आणि आजपासून जे आहे तर ते वसुबारशीपासून जे आहे तर ते आपली दिवाळीची जी आहे तर ती सुरुवात होते. आणि बघा छान अशी मी सुद्धा आज Pooja वगैरे करून घेतलेली आहे. आणि हा व्हिडिओ बघा, ही आपण जी आहे तर ती उलनपासून जे गाय वासरू बनवलेली आहे तर ती म्हटलं की आजच टाकावी, म्हणजे पूर्ण काही मी टाकलेली नाही, थोडंसंच मी टाकलेलं आहे की हे बघा इथं करताना वगैरे गाय आणि वासरूची, कारण एवढी सगळी करतानाचा खूप सारा मोठा व्हिडिओ झाला असता, त्यामुळे मी अगदी छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे. तर आजच्या दिवशी जे आहे ना गाय वासराची Pooja करून त्यांच्याप्रती कृतज्ञता जी आहे तर ती व्यक्त केली जाते. गाईला आपल्याकडे मातेसमान किंवा लक्ष्मी समान मानले जाते. तिचं जे काही आहे तर ते दूध, तूप, गोमूत्र जे सगळं आहे तर ते अगदी पवित्र मानलं जाते. हे प्रत्येकाला माहितीच आहे, मी सांगायची गरज नाही. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे पद्धतीने Pooja करतात. तर इथे बघा मी सुंदर अशी गाय आणि वासरू जे आहे तर ते उलनपासून बनवलेली आहे. आपल्याकडे एक ऑर्डर होती आणि ही ऑर्डर जी आहे तर ते मी खूप अशी म्हणजे आनंदानं मी ही ऑर्डर कंप्लीट केली. मला ही कंप्लीट झाल्याच्यानंतर इतका आनंद झाला होता की मी सुद्धा एवढी सुंदर गाय आणि वासरू बनवू शकले. मला ते सुरुवात ज्या वेळेला ऑर्डर आली त्यावेळेला मला असं खूप वाटत होतं की होईल किंवा नाही. तर ही गाय वासरू जी आहे तर ते मी आणि माझ्या मुलीने दोघींनी मिळून बनवलेली आहे. मुलींनी सुरुवात केलेली आहे. वासरू जे आहे तर ते पूर्ण मुलीनं बनवलेलं आहे आणि तिलासुद्धा खूप आनंद झाला की ही गाय आणि वासरू तयार झाल्याच्या नंतर. तर बघा आपण उलनपासून किती सुंदर अशी बनवलेली आहे. तर सगळ्यांच्याकडं आजची जी आहे तर ती पूजा, गाय वासराची पूजा जी आहे तर ती झालीच असेल. मी सुद्धा केलेली आहे, पुढं मी ती कंटिन्यू केलेली आहे. तुम्हीसुद्धा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आणि व्हिडिओ काही मोठा बनवलेला नाही, आजचा व्हिडिओ खूपच मी छोटासा बनवलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण जो काही बिझनेस स्टार्ट केला होता बघा उलन रांगोळीचा, तर प्रत्येक सणाच्या ज्या आहेत तर त्या आपण रांगोळ्या थोड्या थोड्या बनवलेल्या आहेत. तर गाय वासराची ही ऑर्डर आली होती म्हणून नाव काही मी वसुबारसचं बनवलेले नाही आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका, कारण खूप छोटासा आहे व्हिडिओ. तर मी गाईची पूजा केली होती, गाय वासरू बनवलेलं होतं, हेच फक्त सांगायचं होतं. तर सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीची सुरुवात वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. खूप सारा सपोर्ट करताय, आशीर्वाद आहे सगळ्यांचे आशीर्वाद, प्रेम आणि सपोर्टमुळं आपण सगळे एकत्र बांधून आहेत, आपली फॅमिली जी आहे तर ती. तर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि असेच आपण एकत्र राहूया. हळूहळू जी आहे तर ती आपली फॅमिली आहे तर ते वरचेवर वाढत चाललेली आहे आणि अशीच पुढच्या वर्षीसुद्धा यापेक्षा खूप मोठी व्हावी अशी माझी इच्छा आहे आणि तो मी प्रयत्न करत राहणार आहे. तुमचासुद्धा आशीर्वाद मला यासाठी हवा आहे. तर मैत्रिणींनो, चला तर मग वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितलात आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्हाला ही पूजा कशी वाटली, गाय वासरू कशी वाटली किंवा मी सुरुवातीला दाखवलेली माझी पूजा कशी वाटली तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद. Thank you.